सतरा रुपयांची साडी वाटली म्हणजे अच्छे दिन आले का? आमदार बच्चू कडूंची राणा दाम्पत्यावर सडकून टीका. आम्ही कोणत्या नेत्याचे गुलाम होऊ शकत नाही, मात्र आम्ही कालही जनतेचे गुलाम होतो आणि पुढेही असू. पैसा असल्यामुळे एकाच घरातील नवरा बायकोला आमदार खासदार होता येतं. घरात सत्ता पैसा असल्यामुळे हे सगळं होतं. मात्र म्हणून आम्ही काय केवळ मतं द्यायची का? सर्वसामान्य गरिबांना केवळ मत मागण्यासाठी ठेवलेलं आहे का? मोदीजी म्हणायचे अच्छे दिन आएंगे, म्हणून सतरा रुपयांची साडी वाटली म्हणजे अच्छे दिन आलेत का, असा प्रश्न उपस्थित करत प्रहार पक्षाचे सर्वेसर्वा आमदार बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यावर परत एकदा घणाघाती टीका केली. अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी प्रहारचे उमेदवार दिनेश बुब हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यापूर्वी अमरावतीमध्ये प्रहारच्या वतीनं जन आंदोलन नामांकन यात्रा आणि जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी बोलताना बच्चू कडू यांनी आपल्या खास शैलीत चौफेर फटकेबाजी केली. आगामी निवडणूक ही एका कार्यकर्त्याची निवडणूक आहे. निवडणुकीत नम्र होऊन मतदारांचे आशीर्वाद घेऊन निवडणूक लढवावी लागते. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून आम्ही येणारी निवडणूक मनातून इच्छा नसताना काहींना उत्तर देण्यासाठी आमदार राजकुमार पटेल यांच्या नेतृत्वात बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून लढणार आहेत. येणाऱ्या निवडणुकांचे जेव्हा निकाल हाती येतील तेव्हा हे चित्र स्पष्ट असेल की या देशात नेतागिरी अर्थकारणातून राजकारण चालणार नाही. आगामी निवडणूक ही देशात सन्मान निर्माण करणारी असेल. तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या अस्मितेची ही निवडणूक असल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलं आहे.
पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये तुम्ही आम्ही आमच्याला मग काँग्रेस असू दे, बीजेपी असू दे, कोणी असू दे, तुम्ही आमच्या वाट्याला काय दिलं? अरे स्वामीनाथन आयोग काँग्रेसने स्थापित केला, मंजूर काऊन केला नाही? धमक नव्हती तुमच्यात काँग्रेस वालो. आणि मोदीजी म्हणत जे भाई और बहनों अब किसान के भी अच्छे दिन आएंगे. कहाँ गए अच्छे दिन? इथं तर फाटकी साडी भेटून राहिली. हे आहे का अच्छे दिन तुमचे? अरे दोन कोटीच्या गाडीत फिरायचं आणि सतरा रुपयाची गाडी फे साडी फेकून मारायची. हे बाबासाहेबाचं संविधान, त्या संविधानानं मतदानाचा अधिकार सामान्य माणसाला दिला. त्या बाबासाहेबाच्या संविधानाला ठेस मारण्याचं, त्याचं गुंडाळून ठेवण्याचं काही काम लोक करत आहे. ऐन निवडणुकीच्या वेळेस तुम्ही साड्या वाटप करताय.
साडीची गरज आहे लोकांना. अरे मेळघाटात पाण्याची व्यवस्था करावं लागेल, रोजगाराची व्यवस्था करावं लागेल, पाण्याची तिथं साडीची गरज आहे. कोणा मागणी माग मागणी केली हो साडीची? हो, काही कंपन्या तर दाढीला हात लावून साड्या घेऊन जा म्हणतात, कारण गोडाऊनमध्ये जो न खपलेला माल आहे तो तसाच पडला असते भाऊ. न खपलेला माल तुम्हाला देऊन देतोय. काय अवस्था या देशाची. ह्या संविधानावर घाला आहे. हे संविधान चिरफाड करण्याचं काम करताय. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे का बाबासाहेबाचं संविधान छत्रपतीचा अभिमान आणि सामान्य माणसाचा स्वाभिमान आम्ही कधी विकू जाणार नाही, विकू देणार नाही. कट जाएंगे, टूट जाएंगे, लेकिन हटेंगे नहीं हम. पूरे हिंदुस्तान में बता देंगे कि अमरावती भी एक अलग जिला है, जहां पंजाबराव देशमुख हमारे खासदार थे. हा गाडगे बाबाचा जिल्हा आहे, ज्यानं सेवेतून धर्म सांगितला आहे. हा तुका तुकडोजी महाराजाचा जिल्हा आहे, ज्यानं खंजरीतून लोक जागृत केलेले आहे. संत गुलाबराव महाराजांचा हा जिल्हा आहे. या जिल्ह्याची प्रतिमा कोणी मिलीन करत असेल तर माँ कसम, छोड़ेंगे नहीं हम तुमको, छोड़ेंगे नहीं.
Bureau report, S B N Marathi, Amravati.